Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण प्रत्येक संदेश आपल्याला जगण्यासाठी बळ देत असतो. जगणं काय आहे आणि जीवन काय आहे हे शिकवण्यासाठी संदेश कळणं गरजेचं आहे, संदेश ऐकणं गरजेचं आहे. संदेशामध्ये सांगितल्याप्रमाणे जर आचार विचार आपण आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला तर स्वामी महाराजांची साथही आपल्याला लाभते आणि आपलं हे आयुष्य आपल्याला हसत खेळत जगताही येतं. तर तुम्हा सगळ्यांना एकच सांगावंसं वाटतं की स्वामी चरणाची धरावी कास, दैहादिक प्रपंचात न व्हावे उदास. स्वामी चरणाची धरावी कास, दैहादिक प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले त्यांचे कल्याण स्वामींनी केले. स्वामी भक्त हो, आपल्याही आयुष्याचं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर छोटंसं काम करा. तुमच्यासमोर जे अंक दिसत आहे त्या अंकांपैकी एक अंक निवडा आणि तुमच्यासाठीचा संदेश जाणून घ्या. तर तुम्ही तुमच्यासाठीचा अंक निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी 222 हा अंक निवडला त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे आम्ही तुला एकच सांगतो की आयुष्य जगताना निसर्गाचं चक्र हे सतत फिरत असतं. तू जे काही करणार आहे तेच या चक्राला मिळणार आहे आणि ते चक्र फिरून फिरून पुन्हा त्याच गोष्टी तुला देखील देणार आहे. ते फिरण्याचं थांबत नाही. म्हणून तू तुला काय हवं आहे याचा विचार करून कार्य करत राहा, कर्म करत राहा, कारण शेवटी तू जे काही करणार ते तुझ्याकडे परत येणार हेही मात्र काळ्या दगडावरची रेघ आहे. अरे काही लोकांना समजत नाही, गर्वापोटी, अहंकारापोटी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ते मनुष्य आहेत हे देखील विसरून जातात. कोणाला श्रीमंतीचा गर्व असतो आणि त्यामुळे त्या श्रीमंतीपुढे ते गरीबाला तुच्छ लेखतात. काहींना शारीरिक ताकदीचा गर्व असतो आणि त्यामुळे ते कमजोर लोकांना दाबून मारतात. काहींना तर सुंदरतेचा देखील गर्व असतो आणि त्यामुळे ते इतरांना कुरूप समजतात. इतरांना कमीपणा दाखवून देण्यात त्यांना फार मोठेपणा वाटतो. काहींना तर ज्ञानाचा देखील गर्व होतो. ज्ञानाच्या जोरावर ते अज्ञानी लोकांची फसवणूक करतात आणि त्यांना पार लुबाडतात. पण असं करताना त्यांच्या हे लक्षात राहत नाही की ते जे काही करत आहे ते सगळं काही निसर्गाकडे जात आहे. निसर्गचक्र एकदा पुन्हा फिरून त्यांच्याकडे येणार आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही. आणि मग पुन्हा पुन्हा त्यांच्या वाट्याला देखील जेव्हा अशा गोष्टी येऊ लागतात तेव्हा मात्र ते भगवंताला दोष देतात. पण ते हे विसरून जातात की त्यांच्याच कर्माची फळं त्यांना मिळत आहे. म्हणून तुला सांगतोय, तुला जर हे आयुष्य सुखात घालवायचं असेल आणि इथून पुढे येणारे प्रत्येक जन्म जर तुला सुखातच घालवायचे असतील तर तू फक्त चांगले कर्म करत राहा. तुला दुसऱ्यांची मदत करता येईल तेवढी कर, पण मदत करता नाही आली तरीही दुसऱ्यांना मात्र जाणून बुजून त्रास देऊ नको, दुसऱ्यांना दुखावू नको, दुसऱ्यांच्या हक्काचं हिसकावून घेऊ नको. जेव्हा तुझी नियत अशी असणार आहे तेव्हा तुझी ही स्वामी माऊली तुला एकच सांगणार आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक 777 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे सुख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणं मात्र तुझ्याच हातात आहे. जेव्हा तू सुख मानतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तू सुखात राहू लागतो आणि सुखाची खऱ्या अर्थाने तुला व्याख्या समजते. कोणाकडून कसलीच अपेक्षा ठेवू नको. तुला जे काही मिळत असतं किंवा इतरांनाही जे काही मिळत असतं ते परमेश्वरामुळे मिळत असतं, त्यांच्या त्यांच्या कर्मांमुळे मिळत असतं. म्हणून तुला दुसऱ्यांसमोर हात पसरवायची गरज नाही. तुला कोणासमोर हात पसरवायचे असतील, तुला कोणासमोर हात जोडायचे असतील तर तू फक्त परमेश्वराला शरण जा, कारण ह्या परमेश्वराने प्रत्येकाच्या वाट्याचं त्याला त्याला दिलेलं आहे. आणि तरीही जर आज तुला शिक्षा मिळत असेल तर तुझ्या हातून कुठेतरी कधीतरी गुन्हा देखील घडलेला असेल आणि त्या गुन्ह्याची शिक्षा तुला आज भोगावी लागत आहे. अरे कर्माची शिक्षा म्हणून भोगायला शिक. जेव्हा तू त्या गोष्टी भोगू लागतो आणि त्या भोगताना भगवंताचं नाम मुखात ठेवतो तेव्हा हळूहळू त्याची तीव्रता कमी होऊ लागते आणि मग एक दिवस तुझ्याही वाट्याला सुख येतं. जे काही तुझ्या वाट्याला येणार आहे, मग ते सुख असू दे किंवा दुःख असू दे, तो परमेश्वराचा प्रसाद आहे असं म्हणून त्याचा स्वीकार कर. जेव्हा तू आनंदाने सुखाचा स्वीकार करतो, दुःखाचाही स्वीकार करतो, तेव्हा परमेश्वरालाही आनंद वाटतो आणि मग तुझ्या सुखात काय पण दुःखात देखील तो परमेश्वर नेहमी तुझ्या सोबत उभा राहतो, तुला मदत करायला येतो. कुठल्या ना कुठल्या रूपाने, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तो भगवंत सदैव तुझ्या सोबत वावरतो. अरे हे जीवन म्हणजे आम्ही तुला दिलेली एक भेट आहे आणि ही भेट तुला मिळालेली आहे, तर ही भेट जपायला शिक आणि ती भेट म्हणजे तुझं आयुष्य. हे आयुष्य जर तू दुःखी मनाने किंवा अस्वस्थ होऊन व्यतीत करत असशील तर आम्ही असं समजू की तू आम्ही दिलेल्या भेटवस्तूचा अनादर करत आहेस. म्हणून जीवनातील परिस्थिती कशीही असू दे, कितीही अडचणी वाट्याला येऊ दे, पण त्याचा सामना आनंदी मनाने कसा करता आला पाहिजे हे तुला शिकायला लागेल. कारण जीवनाचं दुसरं नाव म्हणजे संघर्ष आहे आणि जो या संघर्षाचा सामना करतो, जो या संघर्षाचा सामना करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो, त्याला आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजे 444 हा अंक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे उदास असशील तर आमचं नाव घे, दुःखी असशील तर आमचं ध्यान घे, तुला मार्ग भेटत नसेल तर आमचे विचार घे आणि एवढ्यानेही तुला समाधान मिळत नसेल तर आमच्या दरबाराची वाट घे, पण तू एकटा नाहीस हे लक्षात घे. तुला वाटत असेल की तू नेहमी एकटा पडतो, कधीही तुला कुणाची सोबत लाभत नाही. अरे जेव्हा तुला असं वाटतं ना तेव्हा एक दिव्य शक्ती तुझ्यासोबत वावरत असते, पण ती दिव्य शक्ती तुझ्यासमोर यावी किंवा तिची तुला प्रचिती यावी असं वाटत असेल तर तुला देखील त्या दिव्य शक्तीची ओढ असणं गरजेचं आहे. आमच्या भक्तीची ओढ लावून घे. सदैव आमचं नाम तुझ्या मुखात ठेव. जेव्हा आमचं नाम आमच्या भक्ताच्या मुखात असतं तेव्हा त्या भक्ताला आम्हाला प्रचिती द्यावीच लागते. अरे वाट्याला येणाऱ्या प्रत्येक गोष्टीतून आनंद शोधण्याचा जर तू प्रयत्न करू लागला तर त्या आनंदामध्ये तुला हा भगवंत सापडायला वेळ लागणार नाही. आयुष्याचा प्रत्येक क्षण तुला आनंद देऊ शकतो, पण तू मात्र आयुष्याची चिंता करू नको, तर तू फक्त चिंतन कर. तुझ्या भूतकाळाचा परतावा करू नको, तर तुझ्या वर्तमानात सुधारणा कर. कुठल्याही गोष्टींचा अतिविचार करू नको, तर त्यासाठी प्रयत्न कर. आळस करू नको, तर आज तू कष्ट कर. अरे सतत एखादी गोष्ट उद्ध्वस्त करण्यापेक्षा नवीन निर्मिती कशी करता येईल याचा विचार कर. आणि हे सुंदर आयुष्य तुला मिळालं आहे तर या सुंदर आयुष्याचा अपमान करण्यापेक्षा भरभरून त्याचा सन्मान करायला शिक. जेव्हा तू तुझ्या आयुष्याचा सन्मान करतो तेव्हा हे आयुष्य देखील तुला भरभरून सुख आणि आनंद वाटत असतं. पण त्यासाठी तुला तुझ्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र बदलावा लागेल. जो आयुष्याकडे आनंदी मनाने सकारात्मक विचारांनी बघतो त्याच्या आयुष्यामध्ये सगळं काही सकारात्मक घडायला सुरुवात होत असते. आणि हे ब्रह्मांड देखील एखाद्या व्यक्तीला तेच देऊ शकतं जे ती व्यक्ती ह्या ब्रह्मांडाकडे पाठवते. म्हणून तुला सकारात्मक लहरी ह्या ब्रह्मांडाकडे पाठवायच्या आहे. जेव्हा जेव्हा तू सकारात्मक विचार करून ह्या ब्रह्मांडाकडे त्या लहरी पाठवशील तेव्हाच तुला सगळं काही सकारात्मक आणि चांगलं मिळत जाणार आहे. अरे हा ब्रह्मांड नायक तुझ्यासोबत आहे, तर या ब्रह्मांड नायकाचं स्मरण कर, त्याचं नाव सदैव तुझ्या मुखात ठेव. जेव्हा तू या ब्रह्मांड नायकाचं नाव तुझ्या मुखात ठेवणार आहे तेव्हा या ब्रह्मांडातील प्रत्येक गोष्ट तुला सहज उपलब्ध होणार आहे. कारण अशक्य गोष्टी फक्त तुझ्यासाठी असू शकतात. अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी तुझा हा ब्रह्मांड नायक आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कुठला अंक निवडला ते देखील कळवा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.